आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Shivrajya सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा व तिरंगा न्यूज महाराष्ट्रतर्फे राजमाता अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 प्राप्त प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य सर व युवा उद्योजक तथा पत्रकार इनुस जी बागवान यांचा भव्य सत्कार मिरज तिरंगा चौक सुरभी नाश्ता व उद्योग समूहाचे यासीन पटेल यांच्या रेस्टॉरंटमध्ये जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा लाड तसेच तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई अत्तार यांच्या शुभहस्ते पुष्पहार व तिरंगा स्कार्फ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
आता अहिल्या होळकर यांच्या नावे आमचे परममित्र गौतम प्रज्ञासूर्य सर तसेच बाबासाहेब यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवराज्य सफाई कर्मचारी सेना यांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतोय, त्यांचं स्वागत करतोय.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती, त्याच पद्धतीनं आदेश अहिल्याचा साप्ताहिकाचा पाचवा वर्धापन दिन त्याचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष ईश्वरजी उलवान यांच्या संयोजनाखाली जो राजमाता अहिल्यादेवी पुरस्कार 2025 राष्ट्रीय पुरस्कार जो देऊन आमचा गौरव करण्यात आला होता, त्यामध्ये उद्योजक तथा पत्रकार विनोदजी बागवान, मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य यांचा सत्कार शिवराज सफाई कर्मचारी सेनेचे सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्रातील जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा लाड, त्याच पद्धतीनं उद्योगरत्न उद्योजक सुरभी नाश्ता सेंटरचे सर्वेसर्वा आपले यासिनभाई पटेल यांच्या हस्ते हा सत्कार आम्ही स्वीकारलेला आहे. जनमानसामध्ये काम करत असताना ही जी पोच आपण देत आहे ते निश्चितच आम्हाला ऊर्जा निर्माण करते आणि आयुष्य वाढण्यासाठी जे काही स्फूर्ती असते ती स्फूर्ती आपल्याकडून मिळते. त्याबद्दल मी रमेश अण्णा लाड आणि आसिमभाई यांचं खरोखर अभिनंदन करतोय की त्यांनी वेळात वेळ काढून आमचा सत्कार केला. धन्यवाद.